तुम्ही कधी विचार केलाय की काही पुस्तकं आपलं आयुष्य कसं बदलू शकतात? प्रत्येक पुस्तकात दडलेलं असतं एक नवं जग, एक नवं ज्ञान, एक नवा विचार. याच जगाची, याच ज्ञानाची आणि याच विचारांची चला एकत्र मिळून करूया हितगुज. आपले स्वागत आहे Hitguj Pustakanshi या तुमच्या वाहिनीवर.
कधी तुम्ही लक्ष दिलंय का की काही लोकांच्या आयुष्यात गोष्टी सहज घडतात? जणू विश्वच त्यांच्याकडे वळतं, दारे उघडतात, लोक भेटतात, संधी तयार होतात. आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी ते जणू त्या जागीच रुतलेले राहतात. प्रयत्न असतात, इच्छा असते, पण मन थकलेलं असतं. जणू काही आतून काहीतरी अडवतंय. हे नशिबाचा खेळ नाही. हा फरक आहे. विश्वाशी संवाद कसा साधला जातो, आपले विचार कोणती कंपनं धारण करतात, आपल्या भावना कोणत्या दिशेला वाहतात आणि आपण आतून स्वतःला काय सांगतो, याचा आपण सगळे विश्वाशी जोडलेले आहोत. पण त्या जोडणीचा आवाज, तो सिग्नल किती लोक प्रत्यक्षात ऐकतात? आज आपण त्या आवाजापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू. त्या शांत ऊर्जेच्या थरांमध्ये उतरू, जिथं मन आणि विश्व यांचं एक नाजूक संवाद चक्र चालत असतं. हा प्रवास फक्त प्रेरणादायी नाही, तो परिवर्तन करणारा आहे. आणि जर तुम्हाला असेच अंतरंगात नेणारे, aatmashanti देणारे, माणसाच्या मनाचा गाभा समजून देणारे अनुभव आवडत असतील, तर आमच्या Hitguj Pustakanshi परिवाराचा भाग बना. इथे आपण पुस्तकं वाचत नाही, आपण त्यांना जगायला शिकतो. विश्वाशी संवाद, lawofattraction. कधी तुम्ही असं जाणवलं आहे का, काही लोक काहीही मागितलं तरी त्यांना मिळतं, जणू विश्वच त्यांच्याकडे झुकतं. आणि काही लोक हृदय फाडून मेहनत केली तरी परिणाम नाही. ही फरक नशिबात नसतो, तो असतो ऊर्जेत. आपण ज्या भावनेतून जगतो, ज्या विचारांनी स्वतःला घडवतो, ज्या विश्वासांनी दिवस भरतो, त्याचं कंपन विश्वापर्यंत पोहोचतं. विश्व शब्द ऐकत नाही, ते भावना ऐकतो. ते तुमच्या आतल्या सत्याला प्रतिसाद देतो. तुम्ही म्हणता, मला यश पाहिजे, पण आतून भीती जाणवते. विश्व तुमचं वाक्य नाही ऐकत, विश्व तुमची भीती ऐकतं आणि तीच परिस्थिती तुमच्याकडे आणतं. तुम्ही म्हणता, मी प्रेम मिळायला योग्य आहे, पण आतून तुम्हाला असुरक्षितता असते. विश्व तुमचं वाक्य नाही ऐकत, विश्व तुमचा असुरक्षित कंपन ऐकतं. विश्वाचा नियम साधा आहे. तुम्ही जे आहात तेच तुम्ही आकर्षित करता. तुम्ही जे विचारता ते मिळत नाही, तुम्ही जे आहात ते मिळतं. जर तुम्ही शांत आहात, शांतता वाढते. जर तुम्ही कृतज्ञ आहात, आशीर्वाद वाढतात. जर तुम्ही तुटलेले आहात, तुटलेल्या गोष्टी आकर्षित होतात.
जर तुम्ही स्वतःवर प्रेम करता, प्रेम येऊ लागतं. ही जाणीव बदलते संपूर्ण जीवन. Universe practice. हा सराव अत्यंत शक्तिशाली आहे. तो तुमच्या मनातून थेट विश्वाशी संवाद साधतो. स्टेप 1. शांत बसा. शरीर सैल सोडा. सगळा ताण खाली वितळू द्या. स्टेप 2. तुम्हाला जे हवं आहे त्याची भावना शोधा. उदा, तुम्हाला पैसे नाही तर सुरक्षितता हवी आहे. तुम्हाला यश नाही तर पूर्णता हवी आहे. तुम्हाला नातं नाही तर जोडलेपणा हवा आहे. स्टेप 3. ती भावना आत निर्माण करा. जणू ती गोष्ट तुमच्याकडे आधीच आली आहे. जणू विश्वाने तुमचं ऐकलंय. जणू तुम्ही सुरक्षित, प्रेमात, शांत, स्थिर आहात. हे 20 ते 30 सेकंद जरी अनुभवलंत तर हे कंपन विश्वाच्या दिशेने सिग्नल जातात. स्टेप 4. सोडून द्या. कधी मिळेल, कसं मिळेल, कोण देईल, हे प्रश्न विश्वाचं काम आहे. तुम्ही फक्त भावना तयार करा. विश्व नेहमी तुम्हाला तीन मार्गांनी उत्तर देतं. एक, लोकांद्वारे. दोन, संधींद्वारे. तीन, अंतर्ज्ञानाद्वारे. कधी अचानक अशी व्यक्ती भेटते जिचं आयुष्यात विशेष स्थान बनतं. हा अपघात नाही, हा विश्वाचा संवाद आहे. कधी अचानक एखादी कल्पना सुचते जिनं तुम्हाला आयुष्य पुढे नेतं. तो विचार तुम्ही नाही, विश्व पाठवतं. विश्व रोज बोलतंय, फक्त आपण ऐकत नाही. देणं म्हणजे मिळवणं. देणं म्हणजे जगातलं सर्वात मोठं तत्व. इतकं सोपं आणि इतकं विसरलेलं. आपण असं मानतो, मी दिलं तर माझ्याकडे कमी उरेल. पण युनिव्हर्समध्ये तसं कामच होत नाही. युनिव्हर्सचं गणित वेगळं आहे. तुम्ही जे देता ती ऊर्जा वाढून परत येते. जर तुम्ही प्रेम दिलं, प्रेम 10 पट वाढून येतं. जर तुम्ही आनंद दिला, तुमचं मनसुद्धा हलकं होतं. जर तुम्ही मदत केली, Universe तुमची मदत करतो. देणं म्हणजे कमी होणं नाही, देणं म्हणजे ऊर्जा सोडून देणं. आणि जे सोडलं जातं तेच अधिक प्रमाणात परत मिळतं. का देणं इतकं शक्तिशाली आहे? कारण देणं म्हणजे तुमचं मन विश्वाला हे सांगतं, माझ्याकडे पुरेसं आहे. ही भावना विश्वाला खूपच आवडते. हा कंपन समृद्धी आकर्षित करतो. तर भीती म्हणते, माझ्याकडे कमी आहे, मला अजून हवं. या ऊर्जेला विश्व कधी प्रतिसाद देत नाही. देणं म्हणजे काय? देणं म्हणजे फक्त पैसा नाही. देणं म्हणजे वेळ देणं, कुणाचं मन ऐकणं, मदतीचा हात देणं, माफी देणं, ज्ञान देणं, शुभेच्छा देणं, प्रेम देणं. युनिव्हर्सला हे मोठं देणं, हे छोटं देणं अशी मोजमाप नसतं. Universe मोजतो भावना.
तुम्ही जे मनापासून देता ते वाढून परत येतं. देणं अडवलं की समृद्धी थांबते. जसं पाण्याचा प्रवाह थांबला की ते पाणी सडायला लागतं, तसंच तुमचं मन, तुमचं जीवन, तुमची ऊर्जा देणं बंद झालं की थांबतं. जीवन अडकतं, संधी कमी होतात, नाती थांबतात, मन जड होतं. पण देणं पुन्हा सुरू केलं की ऊर्जा पुन्हा वाहते, जीवन पुन्हा खुलतं. सखोल सराव, डेली गिव्हिंग मेडिटेशन. प्रत्येक सकाळी स्वतःला शांतपणे विचारा, आज मी कोणाला काय देऊ शकतो? ही गोष्ट देणं असू शकते. एखाद्या व्यक्तीला प्रामाणिक धन्यवाद, एखाद्याचं बोलणं न अडवता ऐकणं, एखाद्या व्यक्तीला शुभेच्छा, एखाद्याला प्रोत्साहन, एखाद्यासाठी प्रार्थना. यातील प्रत्येक देणं समृद्धीची ऊर्जा तुमच्याकडे परत आणतं. देणं म्हणजे युनिव्हर्सला संदेश, मी तयार आहे, माझ्याकडे पुरेसं आहे, मला आणखीन मिळण्याची क्षमता आहे. हा संदेश दिला की Universe मागे राहत नाही. तो तुम्हाला त्या ऊर्जा प्रवाहात ढकलतो जिथे वाढ, शांती, प्रेम आणि समृद्धी एकत्र फुलतात. मन शांत ठेवण्याचं शास्त्र. मन शांत ठेवणं म्हणजे काहीतरी तंत्र नाही, ते एक शास्त्र आहे, एक सवय आहे, एक दृष्टिकोन आहे. आपण बहुतेक वेळा समस्या बाहेर शोधतो, पण मनाचा गोंधळ हा नेहमी आत असतो आणि शांतताही आतच मिळते. विचारांना थांबवणं नाही, त्यांना समजणं आहे. लोक मन शांत करण्याच्या प्रयत्नात चुकीचा मार्ग निवडतात. ते विचारांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण विचार थांबत नाहीत. शांततेच्या नावाखाली त्यांना दाबायला गेलं तर ते दुप्पट वेगाने उफाळून येतात. खरं तंत्र हे आहे, विचारांना थांबवू नका, त्यांचं निरीक्षण करा. जसं एखादा चित्रपट पाहतो तसं मनातले विचार पहा. अरे, माझ्या मनात राग आला. अरे, माझ्यात भीती वाढतीये. मला असुरक्षितता जाणवतेय. विचार ओळखणं म्हणजे त्यांना जागा देणं. त्या क्षणी विचारांची ताकद कमी होते, कारण तुम्ही त्यांच्यासोबत वाहत नसता, तुम्ही प्रेक्षक असता. भावना समजल्याशिवाय शांतता येत नाही. खूप लोक शांतता शोधतात, पण भावना दाबतात. जेव्हा तुमचं मन सांगतं, मला दुखतंय, मला त्रास होतोय, आणि तुम्ही म्हणता शांत हो, तेव्हा मन शांत होत नाही, ते जखमी होतं. मनाला भावनांचं आकाश हवं असतं, मोकळं, विस्तृत, स्वच्छ. ज्याला रडायचं आहे त्याला रडू द्या, ज्याला बोलायचं आहे त्याला बोलू द्या, ज्याला जाणवायचं आहे त्याला जाणवू द्या. या मोकळेपणातून शांतता जन्मते. श्वास, मनाचं रिमोट कंट्रोल. श्वास म्हणजे शरीर आणि मन यांच्यातील पूल. श्वास कमी झाला की विचार वेगाने धावतात. श्वास स्थिर झाला की मनही स्थिर होतं. हा सराव करा. 4 सेकंद श्वास आत, 4 सेकंद थांबा, 6 सेकंद श्वास बाहेर. हा 6 सेकंद बाहेर भाग मनाला इन्स्टंटली शांत करतो.
श्वास हळू होताच मनातील गोंधळ पाण्यातील धूळ जशी खाली बसते तसाच बसायला लागतो आणि अचानक शांतता ऐकू येते. आतून शांत व्हायची सर्वात मोठी गुरुकिल्ली Acceptance, स्वीकार. शांत मन पाहिजे असेल तर एक गोष्ट शिका, स्वीकार. स्वीकार म्हणजे कमजोरी नाही, तो म्हणजे मनाचा परिपक्वपणा. परिस्थिती जशी आहे तशी मान्य करणे, लोक जसे आहेत तसे स्वीकारणे, स्वतःच्या चुका मान्य करणे, आपल्या मर्यादा ओळखणे. स्वीकार म्हणजे मी हार मानतो नाही, स्वीकार म्हणजे मी लढा थांबवतो, आता शांत बसतो. तेव्हा मनाला श्वास मिळतो आणि खरी शांतता जन्म घेते. खरा आनंद. आनंद हा शब्द आपण खूप ऐकतो, पण आपण त्याचा अर्थ चुकीचा घेतो. आपण आनंद धावत जाऊन शोधतो. हे मिळालं की आनंद, तो यश मिळालं की आनंद, त्या व्यक्तीने साथ दिली की आनंद. पण मिळालं तरी आनंद टिकत नाही. का? कारण आपण आनंदाला परिणामाशी जोडून ठेवतो. खरा आनंद परिणामातून नाही, तो अवस्थेतून येतो. आनंद is your present moment awareness. आपल्याला वाटतं आनंद म्हणजे मोठा बदल, मोठं यश, मोठं स्वप्न. पण आनंद छोट्या, साध्या, शांत क्षणांमध्ये असतो. सकाळचा हलका वारा, एखाद्या आवडत्या व्यक्तीचा आवाज, शांत बसून चहा पिणं, आपल्या शरीराचा श्वास जाणवणं, एखाद्या गोष्टीबद्दल आभार वाटणं. खरा आनंद म्हणजे तुमच्या मनाचा आत्तामध्ये येणारा क्षण. आनंद टिकत नाही कारण आपलं मन भूतकाळात अडकलेलं असतं किंवा भविष्याबद्दल चिंतेत असतं. जिथं मन नाही तिथं आनंद कसा असेल? शांतता आणि आनंद यांचं नातं अगदी स्पष्ट आहे. शांतता असेल तरच आनंद दिसतो. गोंधळ असेल तर आनंद हरवतो.
कृतज्ञता, आनंदाचं मूळ बीज. कृतज्ञता म्हणजे फक्त धन्यवाद नाही, ती एक अवस्था आहे. जेव्हा तुम्ही रोज थोडा वेळ म्हणता, जे आहे ते पुरेसं आहे, तेव्हा मनाचा गोंधळ शांत होतो. कृतज्ञता म्हणजे मनाला आनंद जाणवायला शिकवणं. सखोल सराव, जॉय ट्रेनिंग. शांत बसा, एक दीर्घ श्वास आणि स्वतःला विचारा, आत्ता या एका क्षणी काय सुंदर आहे? उत्तर काहीही असू शकतं. प्रकाश, श्वास, शांतता, शरीर, शांत खोली. मन वर्तमानाशी जोडतं आणि आनंद दिसायला लागतो. जीवनाचा अर्थ, aatmashanti आणि पूर्णता.
जीवनाचा अर्थ मोठ्या अवघड शब्दात नाही, तो साध्या शांत वाक्यात आहे: जाणीवपूर्वक जगणं. आपण बहुतेक लोक आयुष्यभर काहीतरी शोधत जगतो. नात्यात, पैशात, यशात, लोकांच्या मतात. पण मनातील रिक्तता नाहीशी होत नाही, कारण ते शोध बाहेर आहे आणि पूर्णता आत आहे. पूर्णता म्हणजे परफेक्ट होणं नाही. पूर्णता म्हणजे मी जसा आहे तसाच पुरेसा आहे. ही जाणीव आल्यावर भीती निम्मी कमी होते, अपेक्षा मऊ होतात, मन शांत होतं. पूर्णता म्हणजे बाहेरची गोष्ट नाही, ती म्हणजे आतून उगवणारी स्थिरता. जीवन म्हणजे प्रवाह, त्याला वाहू द्या. आपण जीवन नियंत्रित करायला जातो. हे माझ्या पद्धतीनेच व्हायला हवं, ही वाक्य तुमच्या शांततेला आग लावतात. जीवन नदीसारखं आहे. ती कधी वेगात, कधी शांत, कधी वळणार, कधी खोल. तिला स्वीकारा, प्रवाहात राहा. जीवनाशी वाद घालणं थांबवलं की आयुष्य तुमच्या हातात हात देतं. Aatmashanti acceptance plus awareness plus love. Aatmashanti ही साधी तीन गोष्टींची बेरीज आहे: स्वीकार, जागरूकता, प्रेम. स्वतःसाठी प्लस इतरांसाठी. ही तीन गोष्टी जमल्या की तुम्ही पूर्ण होता. सखोल सराव. 1 मिनिट stillnessmeditation. डोळे बंद, शरीर सैल, काहीही विचार थांबवू नका. फक्त शांतपणे बसा आणि स्वतःला म्हणा, मी आहे आणि इतकंच पुरेसं आहे. एका मिनिटात मन स्थिर होतं. हाच आत्मशांतीचा प्रारंभ आहे. या संपूर्ण प्रवासात आपण जग पाहिलं नाही, आपण स्वतःला पाहिलं. आपण विश्वाशी संवाद शिकला, आपण देण्याचं सामर्थ्य समजलं, आपण मनाची शांतता अनुभवली, आपण खऱ्या आनंदाचा मार्ग शोधला आणि आपण जीवनाचा अर्थ aatmashanti आणि पूर्णतेत पाहिला. हा प्रवास फक्त शब्दांचा नव्हता, तो अनुभवांचा होता. कधीकधी एखादं वाक्य मनाच्या तळाशी जाऊन बसतं आणि आयुष्यभरासाठी प्रकाश बनतं. कदाचित या संपूर्ण मालिकेत अशा काही वाक्यांनी तुमच्या मनाला हलकेच स्पर्श केला असेल. कदाचित काही विचारांनी आतून नवीन समज देत उजेड केला असेल. लक्षात ठेवा, शांतता हा शोध नाही, ती क्षण आहे. ती आपण तयार करतो, ती आपण जपतो, ती आपण जगात नाही, स्वतःत शोधतो. आणि हा प्रवास इथे संपत नाही, तो आता तुमच्यात सुरू होतो. आता पुढचा टप्पा तुमचा आहे. तुमचा विचार बदललेल तर तुमचं जग बदलतं.
तुमच्या भावना शांत होतील तर संपूर्ण जीवन शांत होतं आणि तुम्ही स्वतःला स्वीकाराल तर जग तुम्हाला स्वीकारू लागतं. हा प्रवास आता तुमच्या पावलांमध्ये आहे, श्वासांमध्ये आहे, दैनिक विचारांमध्ये आहे. आमच्या परिवाराचा भाग बना. जर या मालिकेने तुमच्यातल्या शांततेला जरा जरी स्पर्श केला असेल तर आमच्या Hitguj Pustakanshi या परिवाराचा भाग बना. ही फक्त पुस्तकांची चॅनल नाही, ही आत्मिक प्रवासाची जागा आहे. इथे आपण पुस्तकं वाचत नाही, आपण त्यांना जगायला शिकतो. आपण विचार शोधतो, आपण शांतता निर्माण करतो, आपण स्वतःला ओळखतो. सबस्क्राईब करा, कारण पुढे आपण याहूनही खोल, अंतर्मुख, मनाला स्पर्शणाऱ्या पुस्तकांच्या अनमोल प्रवासात उतरतो आहोत. तुमच्या जवळ कलर्ड व्यक्तींना ज्यांना याची गरज आहे, हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित यातील एक वाक्य त्यांच्या आयुष्यात बदल घडवू शकेल. शेवटी, शांत रहा, श्वास जपा, कृतज्ञ रहा, स्वतःशी प्रेमानं वागा, विश्वावर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही. Hitguj Pustakanshi, ज्ञानाची मैत्री, विचारांचा संगम.